निर्णय घेत असताना लोकांची काय चलना, लोकांच्या मनात काय भाव, लोकांना काय वाटतं, जरूर विचार करतो. आमच्या माझ्यासारखा विचार करतो. मी ज्यावेळेस पाहिलं की राम मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या त्या कालावधीमध्ये गावातल्या हजारो महिला हातामध्ये ताट घेऊन, ओवाळणी घेऊन गावात त्यांनी हजारो लोकांनी त्या ठिकाणी मिरवणूक काढली होती. बरोबर आहे? सगळीकडे पूर्ण देशामध्ये, आपलं नाही म्हणत मी, सगळ्या देशामध्ये जिकडे तिकडे दिवाळी साजरी झाली, जिकडे तिकडे लाईट रोषणाई झाली. तुमच्या मनात काय मला कळत नाही का? आधीच कळलं मला तुमच्या मनात काय, तुमच्या मनात काय ते आधीच कळलं मला. तुमच्या मनात येऊ शकतं तर माझ्या मनात काय येऊ नये? तुमच्या मनात येऊ शकतं तर माझ्या मनात काय येऊ शकत नाही. आणि आपण दुसरा एक विचार करूया. 2019च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाची लीड 5,000वर आली. आता यामध्ये खूप काम केलं त्यावेळेस, मला माहिती आहे. या मतदारसंघात लीड 5,000वर आली. तर मी विचार केला, लोकांना कमळ चालतं तर मला का चालू नाही मग? बरोबर आहे की नाही? मग अनेक लोक भेटले मला म्हणायचे, साहेब आमची पंचायत व्हायची, तुम्हाला बघावं लागायचं, तिथे मोदी साहेबांना बघायला लागायचं, इकडे देऊ का तिकडे देऊ, काय करू, असं अनेकांच्या मनामध्ये आला. अनेकांच्या मनामध्ये भावना आली, तिकडे मोदी साहेबांना मतदान द्यायचं, तुम्हालाही सोडता येत नाही, त्यालाही धरावं लागतंय. आता बरं झालं, म्हणजे दोघं एकत्र झाले, आमचा प्रश्न सोडून गेला. म्हणजे काय लोकांच्या मनात आमचा प्रश्न संपला. म्हणजे आता आम्हाला दुसरं तिसरं काही पाहिजे. बरोबर आहे, माझं चुकतंय का? बरोबर बोलतोय मी.